श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या आधी भगवंताने जेवावे या भावनेने आपण देवाला नैवेद्य दाखवतो. तो नैवेद्य दाखवताना काही सकारात्मक सुख, समृद्धी आणि सौभाग्य यासाठी लोक देवाची उपासना करतात. पण आपल्याकडून या सर्व गोष्टी विधिवतपणे केल्या जात नाहीत आणि आपल्याकडून चुका होत असतात. नकळतपणे आपल्याकडून झालेल्या या चुकांमुळे कुठेतरी आपल्याला घराला दोष लागतो आणि त्यामुळे आपल्याला संकटांचा सामना करावा लागतो. भगवंतांच्या प्राप्तीसाठी भक्तिमार्गाचे नियम आहे. भक्तिमार्गाने अल्पावधीतच ईश्वर प्राप्ती होऊ शकते. देवाची आराधना केल्याने इच्छित फळाची प्राप्ती होते. यासोबतच घरामध्ये सुख समृद्धी येते. म्हणूनच उपासक म्हणून आपल्या देवतेची भक्ती भावाने पूजा करतात. या नियमांचे पालन केल्याने साधकावर भगवंताचा आशीर्वाद कायम राहतो. याच्या कृपेने साधकाच्या जीवनात केवळ शुभ आणि शुभच गोष्टी घडतात. देवांना नैवेद्य कसा दाखवावा? देवांना नैवेद्य दाखवल्यानंतर त्या नैवेद्याचा एक अतिशय चांगला उपाय आज आपण पाहणार आहोत. तसेच देवांना नैवेद्य दाखवताना पहिल्यांदा काय करावे, पाणी कसे आचमन करावे, कोणता मंत्र म्हणावा याबद्दल सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये धनाचा वर्षाव करेल आणि देवांची पूजा करतो. शास्त्रांमध्ये उपासनेसाठी काही खास नियम सांगण्यात आले आहेत, त्यांचे पालन करणे आवश्यक मानले जाते. देवपूजा पाठ किंवा मंत्र पठण करणे, नैवेद्य अर्पण करण्यापासून आरती करण्यापर्यंत विविध धार्मिक श्रद्धा आहेत. नियमांचे पालन करून पूजा करणाऱ्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना देव पूर्ण करतात असं मानलं जातं. देवांना प्रसाद नैवेद्य अर्पण करण्याचे काही नियम सांगण्यात शास्त्रामध्ये सांगितले आहेत. तुम्हीही देवाला नैवेद्य अर्पण करता तर काही नियम लक्षात ठेवले पाहिजेत. काही लोक देवाला नैवेद्य अर्पण केल्यानंतर तो नैवेद्य बराच काळ तसाच देवासमोर तिथे सोडून देतात आणि मात्र असं करणं चुकीचं आहे. यामुळे तुम्हाला देवाची कृपा प्राप्त होणार नाही, तसेच त्याचे नकारात्मक परिणाम देखील तुम्हाला भोगावे लागतील. देवाला नैवेद्य अर्पण करण्याच्या नियमाबद्दल आता आपण जाणून घेऊया. देवाला नैवेद्य दाखवताना तो कधीही जमिनीवर ठेवू नका. देवासाठी आपण नैवेद्य दाखवत आहोत तर तो नैवेद्य एका छोट्याशा अशा प्लेटमध्ये काढून नंतर ती प्लेट चौरंगावर आदराने ठेवली पाहिजे. नैवेद्य नेहमी सोने, चांदी, पितळ किंवा मग मातीपासून बनवलेल्या भांड्यामध्ये अर्पण करावा. आपल्या हिंदू धर्मामध्ये, सनातन धर्मांमध्ये या धातूंना अतिशय पवित्र आणि शुद्ध मानलं जातं. याशिवाय तुम्ही केळीच्या पानावरही देवांना नैवेद्य अर्पण करू शकता. नैवेद्य तसाच सोडू नका. काही मंडळी आपण देवासमोर नैवेद्य ठेवतो आणि दिवसभर तसाच नैवेद्य देवासमोर राहतो, तो तसाच अगदी वाळून जातो. नैवेद्य दाखवताना प्रथम आपल्या घरामध्ये अन्न शिजवल्यानंतर ते अन्न उष्टे न करता प्रथम देवासाठी एक प्लेटमध्ये ते अन्न काढून ठेवावे. अन्नामध्ये कांदा, लसूण किंवा तिखट पदार्थांचा समावेश नसावा. देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी गोड पदार्थांचा समावेश असावा. जरी आपण रोज गोड बनवत नसलो तरीसुद्धा आपण तूप, दही, भात, साखर किंवा दूध भात, साखर किंवा गुळाचे पदार्थ असे गोड पदार्थ तुम्ही देवाला नैवेद्य म्हणून दाखवू शकता. स्वयंपाक झाल्यानंतर ताबडतोब परमेश्वराला नैवेद्य अर्पण करावा. अर्पण केलेला नैवेद्य थोड्याच वेळाने आपण आपल्या घरातील लोकांसह ग्रहण करावा. असे केल्यामुळे आपल्यावर सकारात्मक परिणाम पडू शकतात आणि घरामध्ये अडचणी, कष्ट, त्रास या सर्वातून आपली सुटका होऊ शकते. जर आपण देवासमोर नैवेद्य तसाच ठेवून दिला तर तुमच्या पूजेवर देव नाराज होऊ शकतात. असे मानले जाते की जर तुम्ही देवाला अर्पण केलेला नैवेद्य तसाच देवाच्या समोर ठेवला असेल तर विश्वक्सेन, चंदेश्वर, चंदनशप आणि चंडाली या नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये वाढू शकतात आणि घरामध्ये आजारपण वाढते, अनेक समस्या वाढतात. म्हणूनच घरातील सर्व लोकांनी नैवेद्य मिळून खाल्ला पाहिजे. हा प्रसाद म्हणून आपण सेवन केला पाहिजे. असं केल्यामुळे आपल्या घरातीलच काय शारीरिक अडचणसुद्धा दूर होऊ शकतात. पण जेव्हा आपण देवाला नैवेद्य अर्पण करतो तेव्हा ते अन्न नसून त्यास प्रसादामध्ये रूपांतर होतं. देवाच्या दिशेने नैवेद्य ठेवला गेला पाहिजे. नैवेद्य ताजा आणि स्वच्छ पद्धतीने बनवलेला असावा. आपले मन स्वच्छ सात्विक असावे. नैवेद्य दाखवताना प्रेम आणि समर्पण भाव असावा. तसेच खऱ्या भक्तिभावाने देवाच्या मूर्तीला अर्पण केलेला नैवेद्य देवाला सुद्धा मान्य होतोच. देवासमोर नैवेद्य खाल्ल्यामुळे देवसुद्धा आनंदी होतात. हा नैवेद्य खाल्ल्यामुळे देवांसाठी आदर व्यक्त करणे असं आहे. त्यामुळे देवही आपल्यावर प्रसन्न होतात, आपल्याला शुभ आशीर्वाद देतात. तर मंडळी, देवासाठी नैवेद्य आपण जो अर्पण करत आहोत तो आपण ग्रहण करावा. सणावाराच्या दिवशी सागर संगीत भोजन देवांना नैवेद्य सात्विक पद्धतीने अर्पण करू शकतो. रोजच्या रोज पूजेमध्ये आपण फळे किंवा स्वयंपाक जो काही बनवतो तो नैवेद्य देवांना अर्पण करू शकतो. पण सहसा देवांना नैवेद्य गोडच अर्पण करावा. जर योग्य पद्धतीने देवांना नैवेद्य अर्पण केला तर जीवनात आपणास अन्नधान्याची कमतरता कधीही भासणार नाही. देवाला नेहमी सात्विक भोग भगवंताला अत्यंत प्रिय आहे. यासाठी गंगाजलयुक्त पाण्याने स्नान करावे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून देवासाठी नैवेद्य तयार करावा. अन्न शिजवताना भगवंताचे ध्यान करावे. मनामध्ये सतत भगवंताचा जप करावा.
देवांना नैवेद्य दाखवताना ते अन्न चुकूनही उष्टे केलेले नसावे. आपण जे काही देवांना पदार्थ अर्पण करू यामुळे देव नाराज होतात. यासाठी जेवणापूर्वी फळे, मिठाई किंवा प्रसाद घ्या आणि वेगळा ठेवा. पूजेनंतर देवाला नैवेद्य अर्पण करा. पूजा आटोपल्यानंतर घरातील सदस्यांमध्ये प्रसादाचे वाटप. नैवेद्य अर्पण करतेवेळी कोणता मंत्र म्हटला पाहिजे? तर मंडळी, देवभक्तीचा भुकेला आहे, नैवेद्याचा नाही. पण आपण रोज भोजन करतो, मग देवासमोर फक्त साखर ठेवता हे योग्य आहे का? तर आपण भोजन ग्रहण करण्याआधी प्रथम देवांना ते अर्पण केले पाहिजे, नंतर आपण भोजन केले पाहिजे. सकाळचे नित्यकर्म करून स्नान वगैरे केल्यानंतर शुद्ध जलाने आपण घरामध्ये आपल्यासाठी जे भोजन बनवतो तेच देवासाठी अर्पण केलं पाहिजे. पण ज्या पाण्याने आपण भोजन बनवणार आहोत ते पाणीसुद्धा स्वच्छ असावं, ते वापरलेलं नसावं. भोजन बनवल्यानंतर एका प्लेटमध्ये भोजन ठेवून देवासमोर ठेवावं. खरकट्या किंवा खराब हाताने देवाला नैवेद्य दाखवू नये. देवाला नैवेद्य दाखवताना आपले हातपाय स्वच्छ धुतलेले असावेत. स्वच्छ वस्त्र आपण परिधान केलेले असावेत. एका प्लेटमध्ये जेव्हा आपण नैवेद्य घेतो तेव्हा एका पेल्यामध्ये पाणीसुद्धा घ्यावे. नंतर डाव्या हाताने उजव्या हातात पाणी घेऊन ओम प्राणाय स्वाहा, ओम आपणाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा हा मंत्र म्हणून नैवेद्य दाखवावा. आपण ज्या प्लेटमध्ये आपण देवांना नैवेद्य अर्पण करणार आहोत ते प्लेट किंवा ताट देवासाठीच असावं. त्या ताटामध्ये आपण कधीही भोजन केलेलं नसावं, याची काळजी अवश्य घेतली पाहिजे. देवासमोर साखर ठेवणे म्हणजे नैवेद्य अर्पण केला असा अर्थ होत नाही. देवासमोर साखर तर आपण ठेवतोच, पण हा प्रसाद झाला. नैवेद्य हे आपण घरामध्ये जे शुद्ध भोजन बनवतो ते अर्पण करणे म्हणजे नैवेद्य अर्पण करणे होय. नैवेद्य आपल्या इच्छेनुसार आपण काहीही अर्पण करू शकतो, पण जो नैवेद्य देवांना अर्पण करणार आहोत तो आपल्या घरामध्येच बनवलेला असावा. हिंदू धर्मामध्ये घरातील स्त्रीला लक्ष्मी आणि अन्नपूर्णेचं स्वरूप मानलं जातं, म्हणूनच तिच्या हाताने बनवलेलं सात्विक शुद्ध भोजन हे पवित्र आणि शुद्ध मानलं जातं. असं म्हटलं जातं की भोजन बनवणाऱ्याचे भाव आणि विचार त्या भोजनामध्ये उतरत असतात. शुद्ध व पवित्र भाव बाहेरून आणलेल्या भोजनात मिळणार नाहीत, म्हणून शक्यतो भोजन घरात बनवलेलं असावं. देवांना नैवेद्य अर्पण करण्याचे नियम. तर मंडळी, आपण नैवेद्य अर्पण करतेवेळी 2 मिनिटं डोळे बंद करून देवासमोर हात जोडून देवांना म्हणायचे आहे की देवा, यथाशक्ती यथाभक्ती मनोभावे आपणास मी नैवेद्य अर्पण करत आहे, याचा तुम्ही स्वीकार करावा. देवांना अर्पण केलेल्या नैवेद्याचा नंतर काय करावे? तर आपण देवांना नैवेद्य अर्पण केलेला असतो तेव्हा तो कुटुंबातील सर्व लोकांनी मिळून प्रसाद म्हणून तो नैवेद्य ग्रहण करावा.
मंडळी, देवांना नैवेद्य अर्पण केल्यानंतर त्याच्या बाजूला एक पाण्याचा तांब्या भरून ठेवावा. त्या तांब्यावर एक छोटीशी प्लेट किंवा वाटी झाकून ठेवावी. त्यामध्ये कचरा पडणार नाही याची काळजी घ्यावी. हे पाणी देवाची शक्ती ग्रहण करते व ते पाणी अमृतासमान होत असते. ते पाणी पूजा झाल्यानंतर फेकू नका. ते पाणी आपण स्वयंपाक बनवतो त्यामध्ये उपयोग करा. देवांची पवित्र ऊर्जा त्या पाण्यामध्ये उतरते आणि ते पाणी खूप पवित्र बनतं. अशा पाण्याला आपण स्वयंपाकमध्ये वापरू शकतो. यामुळे आपले अनेक प्रकारचे रोग आणि दोष नष्ट होतात. सरते शेवटी देवाला आवाहन करून म्हणावे, तुझ्या ठिकाणी माझी भक्ती अचल असू दे. इहे लोकाची कामना पूर्ण होऊन परलोकी उत्तम गती मिळू दे. तुझ्या कृपाआशीर्वादाने नैवेद्यार्थी वाढलेल्या अन्नात प्रसादत्व उतरू दे आणि अन्नभक्षण केल्यावर आम्हाला चांगल्या कार्याची प्रेरणा मिळू दे. असा असतो नैवेद्य विधी. हे सर्व करताना जरी वेळ लागत असला तरी नैवेद्य दाखवताना अवघ्या काही क्षणांचा अवधी लागतो, कारण रोज हे केल्यामुळे आपल्याला आपोआप या गोष्टींची सवय लागते. त्यामुळे यासाठी वेळ जरूर काढावा. देवादेवांशी क्षणभर संवाद साधावा. आपल्या आप्त व नातलगांना आपण जसं प्रेमाने आग्रह करतो तसं देवांना करावा आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्याला सुग्रास भोजन मिळत आहे याबद्दल देवांकडे मनापासून कृतज्ञता व्यक्त करावी. आपल्याप्रमाणे प्रत्येक जीवाला 2 वेळचे पोटभर भोजन रोज मिळो अशी प्रार्थना करावी आणि मग तो प्रसाद ग्रहण करावा. आपण जे खातो ते देवाच्या कृपेने म्हणून पहिला घास त्याला आणि प्रेम समर्पण वृत्ती नैवेद्यविधीत आवश्यक असते. तर बघा, देव जेवायला येतो की नाही? कोण कहते हैं भगवान खाते नहीं, तुम शबरी के जैसे खिलाते नहीं. अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम रामनारायणम जानकी वल्लभ. तर मित्रांनो, आपण नैवेद्य कसा अर्पण करायचा याच्यावर सविस्तर माहिती पाहिलेली आहे. देवाला नैवेद्य अर्पण करणे ही हिंदू धर्मातील एक पवित्र व श्रद्धेची प्रक्रिया आहे. नैवेद्य म्हणजे देवासाठी केलेले अन्नप्रसादाचे अर्पण. हे अर्पण भक्तिभावाने, स्वच्छतेने आणि विशिष्ट पद्धतीने केले जाते. खाली याची सविस्तर माहिती दिली आहे. नैवेद्य अर्पण करण्याची पद्धत. स्वच्छता. नैवेद्य तयार करणाऱ्या व्यक्तीने स्नान करून शुद्ध होणे आवश्यक आहे. नैवेद्य बनवताना व अर्पण करताना स्वच्छ व शुद्ध वस्त्रे परिधान करावी. अन्न शुद्ध पाण्याने तयार करावे. कांदा लसूण टाळावे. नैवेद्य शाकाहारी असतो. नैवेद्याची तयारी. विविध प्रकारचे पदार्थ, फळे, मिठाई, पायस, खीर, वरण भात, पोळी इत्यादी बनवले जातात. काही देवतांसाठी विशिष्ट नैवेद्य, उदाहरणार्थ गणपतीसाठी मोदक, श्रीकृष्णासाठी दूध लोणी ठेवले जातात.
पूजेसोबत नैवेद्य. देवासमोर पूजेच्या वेळी ताटात नैवेद्य ठेवून देवासमोर अर्पण करावा. नैवेद्यम समर्पयामी किंवा इदम नैवेद्यम ओम म्हणत अर्पण करावा. घंटा वाजवावी, शंख फुंकावा आणि अग्नी म्हणजे दीप प्रज्वलित असावा. मनोभाव. अर्पण करताना मन शांत, भक्तिपूर्ण व पवित्र असावा. देवास अर्पण करताना हे अन्न प्रथम तुम्हाला अर्पण करतो, मग आम्ही ते प्रसाद म्हणून ग्रहण करू, असा भाव ठेवावा. नैवेद्यानंतर काही वेळ देवासमोर अन्न ठेवावे, 3 ते 5 मिनिटे. नंतर ते अन्न प्रसाद म्हणून वाटले जाते. विशेष सूचना: नैवेद्य अर्पण करताना पाण्याचा कलश तांब्याजवळ ठेवावा. नैवेद्य उष्ण म्हणजे गरम असेल तर उत्तम मानले जाते. नैवेद्य अर्पण करताना देवास दृष्ट लागू नये म्हणून ताट झाकून ठेवतात. काही ठिकाणी नैवेद्यानंतर आरती केली जाते. हवे असल्यास मी विशिष्ट देवतेसाठी नैवेद्याचे प्रकार व पद्धत सांगू शकते, कोणत्या देवासाठी हवे आहे. खाली देवाला नैवेद्य अर्पण करताना घेतली जाणारी अधिक सखोल माहिती दिली आहे. नैवेद्यांचे प्रकार, अर्पणाची धार्मिक भूमिका, नियम आणि विशिष्ट देवतांसाठी नैवेद्य. नंबर 1, नैवेद्य म्हणजे काय? नैवेद्य हा संस्कृत शब्द नैवेद्य या शब्दापासून आला आहे, ज्याचा अर्थ आहे देवासाठी अर्पण केलेले अन्न. हे अन्न देवाला अर्पण केल्यानंतर ते प्रसाद म्हणून भक्तांमध्ये वितरित केले जाते. नंबर 2, नैवेद्यांचे प्रकार. नैवेद्यांचे प्रकार: गोड नैवेद्य, मोदक, पायस म्हणजे खीर, शिरा, लाडू, पेढे. फळांचा नैवेद्य, केळ, सफरचंद, द्राक्ष, नारळ. साधा जेवणाचा नैवेद्य, वरण भात, पोळी, भाजी. विशिष्ट नैवेद्य, उकडीचे मोदक, बासुंदी, लोणी, दूध. नंबर 3, नैवेद्य अर्पणाचे धार्मिक महत्त्व. नैवेद्य म्हणजे अहंकाराचा त्याग. मी काहीही स्वतःसाठी करत नाही, सर्व काही तुझेच आहे, हा भाव व्यक्त होतो. उपवास, पूजा किंवा यज्ञानंतर नैवेद्य अर्पण केल्याने त्या कर्माला पूर्तता मिळते. नैवेद्य हे ईश्वराच्या सानिध्यातून प्रसाद होतो, जो भक्ताला शुद्ध आणि सकारात्मक ऊर्जा देतो. नंबर 4, नैवेद्य अर्पण करताना घ्यावयाचे नियम. मन शुद्धी. नैवेद्य करताना मन प्रसन्न व भक्तिभावाने भरलेले असावे. भक्तिभाव. अर्पण करताना काही मंत्र म्हणावे किंवा नामस्मरण करावे. देवाचा नैवेद्य वेगळा. जेवणात वापरलेले अन्न, उदाहरणार्थ उरलेले अन्न, देवाला अर्पण करू नये.
नैवेद्य करताना बोलू नये. अर्पण करताना विनाकारण बोलणे टाळावे. स्वयंपाक करताना नियम पाळावेत. स्वयंपाकात तूप, साजूक दूध, देशी साहित्य वापरले जाते. कांदा लसूण वर्ज्य असतो. नंबर 5. विशिष्ट देवतांसाठी नैवेद्य. श्री गणपती उकडीचे मोदक, पुरी पायस, दुर्वा. श्रीकृष्ण लोणी, दूध, मिश्री, फलाहार पोहे. श्रीराम फळे, वरण भात, पुरणपोळी. दुर्गा आंबा, खिरापत, खीर, चिरमुरे, साखर पोहे. शिव बेलपत्र, दूध, दही, पाणी. अन्नापेक्षा जलवंदना महत्त्वाची. सत्यनारायण शिरा साजूक तुपात बनवलेला, पंचामृत. नंबर 6. नैवेद्य अर्पणानंतर काही वेळ देवासमोर ठेवून घंटानाद करत नैवेद्यम समर्पयामी म्हटले जाते. नैवेद्यानंतर आरती म्हणायची असते. अर्पण केलेले अन्न नंतर भक्तांमध्ये प्रसाद म्हणून वाटले जाते. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.